Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
गिरिजाशंकर देवस्थानच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार: आमदार मनोज घोरपडे. श्री गिरिजाशंकर देवस्थान भाविकांचं श्रद्धास्थान असून इथे दिवसेंदिवस भाविकांची गर्दी वाढते. देवस्थानचा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात ब वर्ग दर्जात समावेश करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. या देवस्थानच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं मत आमदार मनोजदा घोरपडे यांनी दिली आहे. ते श्री क्षेत्र गिरिजाशंकरवाडी, तालुका खटाव येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, समता घोरपडे, देवस्थानचे अध्यक्ष प्रमोद माने, हनुमंत माने, अर्जुन कुंभार, मयूर माने, संग्राम माने, आनंदराव माने, रोहित माने आदींची उपस्थिती होती. आमदार घोरपडे म्हणाले, श्री गिरिजाशंकर देवस्थानच्या विकासासाठी पर्यटन विकास निधीतून 4 कोटी रुपयांच्या विकास कामांचा प्रस्ताव पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे सादर केलाय. रस्ता, वाहनतळ यासह विविध विकास कामं लवकरच पूर्णत्वास जातील व पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. श्री गिरिजाशंकर देवस्थानला शेकडो वर्षांची परंपरा असून त्या देवस्थानच्या विकासासाठी लागेल ते सहकार्य करण्याची ग्वाही रामकृष्ण वेताळ यांनी दिली. यावेळी सरपंच संगीता माने, सुनील थोरवे, राहुल माने, धनाजी पाटील, महेंद्र माने, बापूसाहेब थोरवे, संभाजी माने, युवराज माने, प्रशांत गुरव, लक्ष्मण गुरव यासह भाविक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.